वेंगुर्ल्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. वेंगुर्ला आगाराच्या 10 एसटी कर्मचारी व कुडाळ आगाराचा एक एसटी कर्मचारी यांना परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तडकाफडकी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यामागचं नेमकं कारण असं आहे की बुधवारी म्हणजे 6 ऑगस्ट रोजी या ठिकाणी वेंगुर्ले एसटी आगारामध्ये काही कर्मचारी व वाहतूक नियंत्रक यांच्यात बाचाबाची झालेली होती, शिवीगाळ झालेली होती आणि वाहतूक नियंत्रक यांना मारहाणसुद्धा करण्यात आलेली होती अशी माहिती मिळते. आणि यानंतर हे प्रकरण ज्यावेळी पोलीस स्थानकात गेलेलं होतं त्याच्यानंतर आपापसात हे प्रकरण मिटवण्यात आलेलं होतं. मात्र या मारहाणीनंतर व हा संपूर्ण प्रकार जो एसटी आगारामध्ये घडलेला होता, एसटी कर्मचारी जे एका संघटनेचे काही एसटी कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे वाहतूक नियंत्रक, आगार व्यवस्थापक यांच्यात शिवीगाळ झालेली होती, बाचाबाची झालेली होती. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये 6 ऑगस्ट रोजी दुपारी 1:45 पासून ते रात्रीपर्यंत ज्या नियोजित एसटी फेऱ्या होत्या त्या या संघटनेच्या काही जे कर्मचारी होते, एसटी कर्मचारी यांनी बंद ठेवलेल्या होत्या आणि त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालेला होता, प्रवाशांचे हाल झालेले होते. त्याचप्रमाणे एसटी जी परिवहन विभागाची जी शिस्त आहे ती भंग झालेली होती. हा ठपका या 11ही कर्मचाऱ्यांवरती परिवहन विभागाने ठेवलेला आहे. कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या संपूर्ण जे कर्मचारी होते, 11 जे कर्मचारी होते, यात वेंगुर्ले आगाराचे 10 कर्मचारी व कुडाळ आगाराचा एक कर्मचारी असे या कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या नोटिसा ज्या आहेत त्या कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून बजावण्यात आलेल्या आहेत. यानंतर त्यांच्या संपूर्ण याबाबत झालेल्या घडलेल्या घटनेबाबत चौकशी करण्यात येणार आहे. याच्या समिती गठीत करण्यात आलेली आहे व ही चौकशी झाल्यानंतर त्यानंतर पूर्ण जो अहवाल आहे तो सादर झाल्यानंतर नेमकी काय कारवाई, पुढील कारवाई ही त्यांच्यावर करण्यात येणार आहे. मात्र तुर्तास या 11 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेल्याची माहिती मिळते आहे. एसटीच्या देवाणघेवाणीवरून काही एसटी कर्मचारी व आगार जे वाहतूक नियंत्रक आहेत यांच्यामध्ये बाचाबाची झालेली होती. बाचाबाचीचं रूपांतर पुढे शिवीगाळमध्ये झालेलं होतं आणि त्यानंतर जोपर्यंत आगार व्यवस्थापकांना आगाराच्या बाहेर काढत नाहीत तोपर्यंत आपण कोणत्याही एसटी फेऱ्या या ठिकाणी सुरू होऊ देणार नाहीत. आगार व्यवस्थापक मनमानी करतात असा सुद्धा आरोप या एका संघटनेच्या काही एसटी कर्मचाऱ्यांनी केलेला होता आणि यावरून एसटी फेऱ्या त्यांनी बंद ठेवलेल्या होत्या. त्यानंतर कुडाळवरून आलेल्या काही कर्मचाऱ्यांनी, ST कर्मचाऱ्यांनी आल्यानंतर या ठिकाणी जे वाहतूक नियंत्रक होते त्यांना मारहाण झालेल्याची सुद्धा माहिती मिळते. मात्र ही मारहाण झाल्यानंतर हा संपूर्ण प्रकार वेंगुर्ले पोलीस स्थानकात गेलेला होता आणि वेंगुर्ले पोलीस स्थानकात हा प्रकार गेल्यानंतर त्या ठिकाणी आपापसात हा विषय मिटवण्यात आलेला होता. कोणतीही तक्रार याबाबत वेंगुर्ले पोलिसात दाखल करण्यात आलेली नव्हती. मात्र जे आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून याबाबत अर्ज करण्यात आलेले होते. याबाबतचा अहवाल जो आहे तो कणकवली डिव्हिजन ऑफिसला देण्यात आलेला होता आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकरण झाल्यानंतर कणकवली डिव्हिजन ऑफिस तसेच वाहतूक नियंत्रक जो विभाग आहे यांच्याकडून ही मोठी कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. 11 ST कर्मचारी आहेत त्यांना निलंबनाच्या नोटिसा या बजावण्यात आलेल्या आहेत. यात वेंगुर्ले आगाराचे 10 कर्मचारी आहेत व कुडाळ ST आगाराचा एक कर्मचारी आहे अशी माहिती या ठिकाणी मिळते. अधिकृत माहिती जी आहे ती या ठिकाणी समोर येईलच. याच्यानंतर समिती गठीत करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी वाहतूक परिवहन विभागाकडून किंवा कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि ही समिती गठीत झाल्यानंतर संपूर्ण जो घडलेल्या प्रकरणाचा जो अहवाल आहे किंवा नेमकं काय प्रकरण होतं हे समोर आल्यानंतर याबाबत पुढील कारवाई ही करण्यात आलेल्याची माहिती मिळते. मात्र सध्या तरी ही परिवहन विभागाची वेंगुर्ले आगाराबाबत मोठी कारवाई या ठिकाणी समोर येते. तब्बल 11 कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या नोटिसा या गेलेल्या आहेत. जे वाहतूक नियंत्रक होते त्यांना मारहाण झालेली होती, मात्र त्यांनी तक्रार केली नसल्यामुळे हे प्रकरण त्या ठिकाणी शांत झालेलं होतं. मात्र यावर कडक कारवाई जी आहे ती परिवहन विभागाकडून म्हणजे कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून, ST division ऑफिसकडून करण्यात आलेली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.